हा, करा.
मित्रांनो, करड पाहू शकाल बघा, सोजतमध्ये आहेत.
सगळे सोजत.
बोकड पाहू शकाल मित्रांनो, प्युअर बिटलमध्ये आहे. पाहू शकाल. शेळ्या बघा मित्रांनो, उस्मानाबादी आणि या वेगळ्या कोणत्या तरी. सर, या कोणत्या शेळ्या आहेत या?
उस्मानाबाद.
ही लांब कानाची?
हा, गाभणी एक खाटी.
ओके, या पण उस्मानाबादीमध्येच आहे.
हा हा.
उस्मान घरगुती बोकड आहे. दादा, कोणता बोकड आहे हा?
हा, गावठी.
गावठी उस्मानाबादी क्रॉसमध्ये आहे ना? ओके, किती वय? नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
हा, करा.
मित्रांनो, करड पाहू शकाल बघा, सोजतमध्ये आहेत.
सगळे सोजत.
दादा, हे कोणते कोणते कोणती करड आहे?
हे सोजतचे सगळे,
सोजतचे आहेत. आणि कसे आहेत? पाठ बोकड आहे का कसे आहेत?
सगळे बोकडे.
सगळे बोकड आहे.
हो.
आणि वय किती असेल यांचं?
वय असन सा सात महिने आठ महिन्यापर्यंत वय.
सात आठ महिन्याचे. ओके ओके.
हा, काही पिल्ल चार महिन्याची आहे.
आणि हे पाळण्यासाठी आणलेले आहेत?
हा, पाळण्यासाठी.
पाळण्यासाठी आहेत बघा. सोजतमध्ये क्वालिटी पाहू शकाल, एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये आहेत. पाच सहा करडे आहेत. आणि दादांकडे जातवन करडं असतात ते. दादा, कोणत्या कोणत्या जातवन करडं असतात?
आपल्याकडं सोजत आहे, सिरोही आहे, कोटा आहे, बिटल पण भेटतं सगळं.
बिट्टल पण भेटतं.
हो.
पाहू शकाल, आज सोजतची करडं आणलेत. आणि यांची किंमत काय सांगताय?
यांचे आम्ही सांगतो अकरा हजार रुपयाने.
अकरा हजार रुपयाने. पाहू शकाल, सात आठ महिन्याचे आहेत आणि अकरा हजार रुपयांनी किंमत सांगतात ते. आपल्याकडे पूर्ण जातवन मिळतात ना?
हा, टोटल जातो.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
आपलं पंच्याण्णव सत्तावीस पंचावन्न तीस शहाऐंशी.
ओके, आपण कोणत्या दिवशी कोणत्या बाजारात असता?
शनिवारी चाकणला असतो, बाकी दिवस आपल्या घरी बकरे ऐकते सगळे जातवांचं.
ओके, फक्त चाकणमध्ये असतात ते आणि जातवन करड असतात ते.
हो, घोडेगावमध्ये.
बघा, क्वालिटी पाहू शकाल, एक नंबर क्वालिटी आहे. जर आपल्याला कोणाला पाळण्यासाठी जातवन करडं हवे असतील तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. मेंढ्यांची आवक पाहू शकाल, आखाड महिना असल्यामुळं मेंढ्यांची आवक मोठ्या प्रमाणावर होते. आता भरपूर माल आलेला आहे.
मेंढा पाहू शकाल मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये आहे. दादा कोणता मेंढा आहे?
इंजापुरी.
अं, काय वय असेल याचं?
याचं असेल तरी किती असेल?
तीन एक वर्ष.
हा, तीनशे तीन.
अं, किती वजन किती आहे त्याचं अंदाजे?
हा मागा ना.
पन्नास किलो. आणि किंमत काय सांगताय?
अरे अंचल
सांगतोय ते हजार.
तीस हजार रुपये. ओके, तीस हजार रुपये किंमत सांगताय ते बघा, पाहू शकाल. आणि पलीकडच्या दोन दोन यांचा व्यवहार झालेला आहे. यांची कशी विक्री झाली दादा?
ही आठ हजार रुपयांची दिली.
आठ हजार रुपये. ओके. बाकीच्या आपण मेंढ्या पाहू शकाल. शेळ्यांपेक्षा मेंढ्यांचा माल जो आहे तो मोठ्या प्रमाणावर आहे.
दे.
बोकड बघा मित्रांनो, मोठ्या मापाचे बोकड आहेत. इकडं हे सगळे बोकड आहेत. सर आहेत बघा. सर आज काय काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे बोकडे शेळ्या आहेत.
ओके, आता हे बोकड आहेत सगळे. हे किती वय असेल यांचं?
सगळं
किती दातावर असतील?
ते दोन दात, चार दात, काही कवळे.
ओके, काय किंमत सांगताय त्यांची?
त्यांची आता बकरू असेल तसं वीस हजार, अठरा हजार, सोळा हजारच्या पुढं,
बकरू असेल तसं तरी साधारणतः कितीपासून? ओके, सोळा हजाराच्या पुढं. आता हा जो आहे याची काय किंमत होईल?
बावीस हजार,
बावीस हजार. आणि तो पलीकडचा सगळ्यात एक नंबरचा एकवीस हजार.
त्याचे एकवीस हजार.
आणि शेळ्या कशा आहे सर आपल्याकडे?
शेळ्या काय आता सगळ्यांनी गावरान आहेत, काही काही जातवर आहेत.
अं, म्हणजे गाभण आहे का कशा आहेत?
आठच आहेत गाभण.
काटे आहे का? ओके, अं, काय किंमत सांगताय शेळ्यांची?
शेळ्यांची साडेतेरा हजार.
साडेतेरा हजार. तर मित्रांनो सर आहेत, सरांकडं मोठ्या साईजचे बोकड आणि शेळ्या असतात ते. जर आपल्याला कोणाला बाजारामध्ये मोठ्या मापाचे बोकड हवे असतील तर सर दोन नंबर गेटच्या समोर असतात ते, एकदा त्यांना नक्की भेट द्या. ठीक आहे सर, धन्यवाद. सरांकडचे शेळ्या दाखवतो आपल्याला. तर शेळ्या पाहू शकता, त्या सगळ्या शेळ्या असतात त्या अशा, आणि एकदम मोठ्या मापाचे बोकड असतात ते. जर आपल्याला हवे असतील तर त्यांच्याकडे एकदा त्यांना एकदा नक्की भेट द्या. बोकड पाहू शकाल मित्रांनो, घरगुती बोकड आहे. दादा कोणता बोकड आहे हा?
हा गावठी.
गावठी उस्मानाबादी क्रॉसमध्ये आहे ना? ओके, किती वय आहे आता? किती दातावर असेल आता?
दात नाही गेले अजून, आदत आहे.
आदतमध्ये आहे का? ओके, साधारणतः एक वर्ष वयाचं आहे बघा, दात लावलेलं नाहीये. आणि वजन किती असेल अंदाजे?
ते सांगितले एकवीस हजार रुपये.
काय किंमत सांगता याची?
एकवीस हजार रुपये
एकवीस हजार रुपये. आणि आता मागणी कितीपर्यंत झालेली आहे?
झाले अठरापर्यंत.
अठरा पर्यंत. ओके, अठरा पर्यंत मागणी झालेली बघा.
ठीक आहे दादा, धन्यवाद. शेळ्या बघा मित्रांनो, उस्मानाबादी आणि या वेगळ्या कोणत्या तरी. सर या कोणत्या शेळ्या आहेत या?
उस्मानाबाद.
ही लांब कानाची?
हा, गाभणी एक खाटी.
ओके, या पण उस्मानाबादीमध्येच आहे.
हा हा
उस्मानाबादीचे बघा लांब कान, लांब कान आहे त्याचे. ही गाभण आहे ना?
हा, या दुई गाभण.
ओके, यांची काय किंमत सांगताय?
आता त्यांची अठरा हजारांनी सांग.
अठरा हजार. पाहू शकाल अठरा हजार रुपये सांगतात ते. बाजारात आल्यावर कमी जास्त होतात ते. आणि आज पिल्लावाले नाही आहे ना आपल्याकडे?
पिल्लवाले दोन आहेत.
दोन आहेत. आणि ह्या कोणत्या आहे?
ते शिरोळे.
शिरोई. त्यांची काय किंमत सांगताय?
ते सोळा सोळा हजार आहे.
सोळा सोळा हजारांना. पाहू शकाल त्या पण चांगल्या आहेत आणि या उस्मानाबादीमध्ये पण चांगल्या आहेत शेळ्या. आज पावसामुळे माल कमी आहे ना?
हा, पावसामुळं तर आखाडीवारी हे झालं ना.
हां, त्याच्यामुळे माल कमी आहे, पाहू शकाल. आजचे काय दर आहे सर?
आजचे सोळा हजारापासून बारा हजारापासून अठरापर्यंत.
ओके, आणि पुढच्या शनिवारचे कसे होतील?
पुढले शनिवार आहे ना, आखाडामुळे ना शेळ्यांचे बाजार रिवर्स होतील आणि बोकडे मेंढ्या त्यांचे बाजार टाईट होतील.
हां हां, मेंढ्या. ओके चालेल, धन्यवाद सर, आपण चांगली माहिती दिली. पाळीव शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, भरपूर यायला लागलेले आहेत आता, पाहू शकाल. आणि पिल्लावाले शेळ्या पण आहेत, पाहू शकाल सोजतमध्ये आहेत या. बोकड पाहू शकाल मित्रांनो, प्युअर बिटलमध्ये आहे, पाहू शकाल. पाहू शकाल रोमन नोज, व्हाईट I, कानाची लेंथ, शिंग पाहू शकाल, पूर्ण ओरिजिनलमध्ये आहे बिटल. सर तर सर आपण कुठून आले?
आपण मी दिघीवरून आलो. दिघी.
दिघीवरनं आलेत बघा. आणि हा बोकड आहे बिटलचा आहे ना?
Beetle, pure beetle.
Okay, किती दातावर आहे आता?
सहा दातावर.
सहा दातावर.
हाईट एक्केचाळीस इंच हाईट यायची आता अजून हाईट वाढणार याची.
ओके, एक्केचाळीस इंच हाईट आहे. ओके, आणि याची वेट किती असेल?
बच्चा आहे. वेट साधारण असेल एक सत्तरपर्यंत असेल.
सत्तरपर्यंत. काय किंमत सांगताय सर याची?
याची पन्नास हजार सांगितली.
पन्नास हजार. ओके, आणि आता मागणी वगैरे झालेली आहे का?
आत्ता तर सध्या नाही झाली मागणी, थोडंसं उशीर झाला पावसामुळे.
ओके ओके, पावसामुळे थोडे उशीर आलेत, पण बोकड पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आहे, फुल साईजमध्ये दाखवतो आपल्याला. हो, पाहू शकाल.
सर, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का? सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे पंधरा दोनशे वीस nine eight five zero two one five double two zero Sagar.
okay Sir, सरांचं जे कॉन्टॅक्ट लोकेशन आहे ते दिघीचं आहे भोसरीमध्ये. जर आपल्याला कोणाला हवं असेल आणि पाळण्यासाठीच आहे, ब्रिडिंगसाठी चालेल ना?
ब्रिडिंगसाठी.
ओके, ब्रिडिंगसाठी चालेल. जर आपल्याला कोणाला हवं असेल तर सरांनी एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद.
चालेल, thank you.
मित्रांनो, बिटल क्रॉसची करडं आहेत बघा ही. आपण हा जो ब्रीडर पाहिला याचीच ही करडं आहेत, पाहू शकाल. व्हाईट आईज वगैरे सर्व आहे त्यांचं. आणि शेळी पण आहे. या शेळीची करडं आहेत नाही? हो. ओके, या शेळीची करडं आहेत आणि हा ब्रीडर आहे, पाहू शकाल. एकदम क्वालिटीमध्ये करडे आहेत बघा. शेळीचं काय सांगता सर?
ते तीन करडा आणि ते शेळीचे बावीस.
शेळी हा बावीस हजार रुपये. तीन करडा आणि एक शेळीचे बावीस हजार रुपये सांगतात ते. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर सरांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्याच्यावर एकदा नक्की कॉल करा.